नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात असलेल्या ब्रह्मगिरी किल्ल्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. ब्रह्मगिरी किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यात असलेला एक किल्ला आहे. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून एक हजार दोनशे चौऱ्याण्णव मीटर आहे. ब्रह्मगिरी हा सह्याद्रीच्या रांगेमधला एक विशाल डोंगर आहे. उंचीनुसार हा महाराष्ट्र राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचा सुळका आहे. नाशिकपासून एकोणतीस किलोमीटर अंतरावर असणारे त्र्यंबकेश्वर हे आद्य तीर्थक्षेत्र म्हणून महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतवर्षात प्रसिद्ध आहे. याच त्र्यंबकेश्वर गावाच्या पाठीमागे ब्रह्मगिरीचा भला मोठा पर्वत उभा आहे. दक्षिण भारतातील पवित्र आणि महत्त्वाची मानली जाणारी गोदावरी नदी याच ब्रह्मगिरी पर्वतावर उगम पावते. पर्वत रूपाने साक्षात शिवाचे वास्तव म्हणजेच हा ब्रह्मगिरीचा पर्वत. अनेक संत, महर्षी, ऋषी यांनी या पर्वतावर तपश्चर्या केली. त्यामुळे या ब्रह्मगिरी पर्वताच्या अनेक पौराणिक आख्यायिका प्रसिद्ध आहेत. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी येणारे अनेक भाविक या पौराणिक महात्म्यामुळे ब्रह्मगिरी पर्वताची पायी प्रदक्षिणा करतात व हा डोंगर चढून जातात. इतिहास काळात श्रीगड तसेच त्र्यंबकगड या नावाने ओळखला जाणारा ब्रह्मगिरी पर्वत हा एक नांदता गड आहे. त्र्यंबकगड नावाने ब्रह्मगिरीचे अनेक ऐतिहासिक उल्लेख सुद्धा आपल्याला आढळतात. त्र्यंबकेश्वरापासून गंगावर्तकडे जाणाऱ्या ज्या पायऱ्या सुरू होतात त्या पायऱ्यांनी वर चढताना पंधरा मिनिटानंतर डावीकडे ब्रह्मगिरीला जाणारी वाट दिसते. या ठिकाणी दिशादर्शक फलक देखील आपण पाहू शकता. साधारणतः वीस मिनिटे चालल्यावर त्र्यंबकेश्वराच्या कुशावर्ताकडून येणाऱ्या बांधीव पायऱ्यांपाशी आपण पोहोचतो. त्यावरून चढत चढत कड्यापाशी पोचायचे. तिथून कड्यावर चढण्यासाठी खोदलेल्या पायऱ्यांनी सुमारे दीड तासात ब्रह्मगिरी गडावर पोहोचता येते. किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार हा संपूर्ण कातळात खोदलेला दरवाजा अत्यंत सुबक धाटणीचा असून याच्या दोन्ही बाजूस कमळाची तर मध्यभागी कमानीवर घंटेचे शिल्प कोरलेले आहे.
किल्ल्याचा हा दुसरा दरवाजा पार केला की लगेच आपण किल्ल्याच्या सपाटीवर पोहोचतो. त्र्यंबकेश्वर गावातून येथे पोहोचण्यासाठी साधारणतः दीड ते दोन तासाचा कालावधी लागतो. या किल्ल्याच्या सपाटीवर चहा, लिंबू सरबत व खाण्यापिण्याच्या अनेक छोटी दुकाने आपण पाहू शकतात. किल्ला चढून आलेला थकवा येथे थांबून आपण दूर करू शकता. या किल्ल्याचा उल्लेख यादव काळापासून झालेला आढळतो. किल्ल्याचा प्रथम उल्लेख इसवी सन बाराशेच्या सुमारास आढळतो. बाराशे एकाहत्तर ते तेराशे अकरा या दरम्यान देवगिरीचा राजा रामदेव याच्या भावाचा अंमल या परिसरावर होता. नंतर हा किल्ला बहमनी सत्तेच्या अधिपत्याखाली आला. पंधराशे त्रेपन्नच्या आसपास निजामशहा पहिला यांच्या ताब्यातील किल्ल्यांमध्ये त्र्यंबकगडचा उल्लेख आढळतो. पुढे सोळाशे तेहतीस ते सोळाशे छत्तीस हा किल्ला निजामशाहीच्या वतीने शहाजी राजांकडे होता. निजामशाहीच्या अस्तानंतर तो मुघलांकडे गेला आणि सोळाशे सत्तरमध्ये हा किल्ला मोरोपंत पिंगळे यांनी स्वराज्यात आणला. सोळाशे एक्क्याण्णवमध्ये तो मुघलांनी पुन्हा जिंकून घेतला आणि सतराशे पन्नासच्या दरम्यान पेशवे काळात गड पुन्हा मराठ्यांकडे आला आणि सरते शेवटी सर्वच गिरिदुर्गांप्रमाणे अठराशे अठरामध्ये त्र्यंबकगड म्हणजेच ब्रह्मगिरी किल्ला देखील इंग्रजांच्या ताब्यात गेला. गडावर फारशी सपाटी नाही. उजवीकडे चढून गेल्यावर गोदा तीर्थ नावाचे कुंड लागते. हे गोदावरीचे आदिम उगमस्थान मानले जाते. कुंडाजवळ एक शंकराचे मंदिर आपण पाहू शकता. काही ठिकाणी तटबंदी आणि बुरुजांचे अवशेष देखील सापडतात. ब्रह्मगिरीचा किल्ला संपूर्ण पाहण्यास व दुर्ग भांडारला भेट देण्यासाठी किमान आठ तासाचा कालावधी आवश्यक आहे. त्यामुळे त्र्यंबकेश्वर गावात रात्रीचा मुक्काम करून सकाळी लवकर ब्रह्मगिरी पाहण्यास आपण जाऊ शकता. त्र्यंबकेश्वर हे मोठे तीर्थक्षेत्र असल्याने राहण्याच्या व जेवणाच्या असंख्य सोयी गावात उपलब्ध आहेत. वेळ हाती असल्यास ब्रह्मगिरी पर्वताच्या आसपास असणारे गंगाद्वार तीर्थ, गोरक्षनाथ व गुफा, निवृत्तीनाथांचे समाधीस्थान अशा गोष्टी सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात असलेल्या ब्रह्मगिरी किल्ल्याविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.